नमस्कार, परत एकदा माझ्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज मी कोळंबीची मस्तपैकी रेसिपी घेऊन आलेली आहे. इथे कोळंबी बाजारातून आणून स्वच्छ साफ करून घेतलेली आहे आणि ह्या रेसिपीसाठी लागणारे जे साहित्य आहे ते बघा. ह्याला हिरवं वाटण आपल्याला वाटून घ्यायचं आहे. त्यासाठी मी इथे 5-6 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. ह्या तिखट घेतलेल्या आहेत म्हणून मी 5-6 घेतलेल्या आहेत. जर पोपटी घ्याल तुम्ही तर 7-8 मिरच्या घेऊ शकता. लसूण घेतलेला आहे, 1 इंच अद्रक आणि कोथिंबीर घेतलेला आहे. याचं आपल्याला वाटण वाटून घ्यायचं आहे. तर आजच्या आपल्या रेसिपीचं नाव आहे कोळंबीचं आंबट. मी हे आंबट जे आहे कैरी घालून करते. तुम्ही चिंचेचा कोळ घालून किंवा यामध्ये आमसूल घालून करू शकता. सो आता आपण टोपामध्ये तेल घालून घेतलेलं आहे. तर यामध्ये आपल्याला हिरवं वाटण घालून व्यवस्थित तेलामध्ये हे जे वाटण आहे परतवून घ्यायचं आहे, कारण की आपण हे सगळं साहित्य कच्चं वाटलेलं आहे. तो आपल्याला हे व्यवस्थित तेलावर परतवायचं आहे, म्हणजे ते जेणेकरून व्यवस्थित जे कच्चेपणा याचा निघून जाईल आणि हे व्यवस्थित आपलं वाटण जे परिपक्व होईल. सो आता हे व्यवस्थित झालं की यामध्ये आपल्याला एक टोमॅटो घालायचा आहे कट करून. तुम्ही टोमॅटो नाही घातला तरी चालेल, पण आंबट बनवतोय म्हटल्यावर टोमॅटो टाकलाच पाहिजे. सो टोमॅटो इथे टाकून घेतलेला आहे मी. टोमॅटो व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे यामध्ये. आणि ह्याचबरोबर आपल्याला यामध्ये घालायचं आहे चवीपुरतं मीठ आणि कैरी घालून सुद्धा आंबट खूप छान लागतं. चवीपुरतं मीठ घालून घेतलेलं आहे मी यामध्ये. थोडीशी हळद घालून घ्यायची आहे आपल्याला आणि हवं तेवढं तुम्ही यामध्ये तिखट घालू शकता. सो इथे मी 2 चमचे रेड चिली पावडर टाकलेली आहे, म्हणजेच मिरची पावडर. आणि आंबट आहे ना खायला खूप टेस्टी लागतं, पण काही जणांना आंबट गोष्टी आवडत नाहीत. सो ही रेसिपी त्यांच्यासाठी नाहीच आहे. ज्यांना आंबट आवडत असेल ते आवर्जून करून खा. तर आता आपलं वाटण खाली लागू नये म्हणून मी अगदी थोडंसं पाणी घालते सुरुवातीला आणि हे व्यवस्थित मिक्स करते. आणि ह्यामध्ये आता आपल्याला कोलबी घालून घ्यायची आहे. सो आता मी यामध्ये कोलबी घालते आणि हवं तेवढं आपल्याला जेवढा रस पाहिजे असेल, रसा हवा असेल तेवढं ह्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर सुरुवातीला हे कोलबी व्यवस्थित यामध्ये मी मिक्स करून घेते, जेणेकरून कोलबीला मसाला व्यवस्थित लागेल. आणि असंच आहे ना आपण बोंबलाचं देखील आंबट बनवू शकतो किंवा एखाद्या मच्छीचं पण आंबट असं आपण बनवू शकतो. वाकटी म्हणा किंवा दुसरी कोणती फिश असेल तिचं पण आंबट आपण असं बनवू शकतो. सो आता मी ज्या मिक्सरच्या भांड्यात वाटण वाटलं होतं त्यामध्येच पाणी घालून तेवढंच पाणी मी इथे थोडंसं घातलेलं आहे, जास्त अगदी पाणी पाणी केलेलं नाही आहे.
आणि खरंच गाईज खूप भारी लागतं हे आंबट खायला. मोस्टली भातासोबतच सर्व केल्यानंतर खूप भारी लागेल. तुम्ही भाकरीसोबत पण सर्व करू शकता किंवा चपातीसोबत पण खाऊ शकता. तर आता ना आपल्याला ना हे व्यवस्थित अगदी हलकी उकळी येईपर्यंत हे तयार करून घ्यायचे. त्यानंतर वरून यामध्ये आपल्याला कैरी घालून घ्यायचे. म्हणजे तुम्हाला जर चिंचेचा कोळ घालायचा असेल तर तुम्ही चिंचेचा कोळ घालू शकता किंवा आमसूल घालू शकता. तर आता ना याला उकळी येते. सो आता यामध्ये मी कैरी घालून घेते. सो बघा मी एवढी कैरी घातलेली आहे आणि तुम्ही अगदी जास्त आंबट हवं असेल तुम्हाला तर तुम्ही जास्त कैरी घालू शकता, पण आहे ना ही कैरी आहे ना अगदीच खूप आंबट होती, तर म्हणून मी ही अर्धी कैरी घातलेली आहे पूर्ण. तर आहे ना आता 10 मिनटं फक्त आपल्याला शिजवून घ्यायचं आहे आपलं हे आंबट. त्यानंतर आपली ही रेसिपी जी आहे रेडी होईल. आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा, जेणेकरून आपल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्याला मिळेल. सो आंबट आपलं मस्त तयार झालेलं आहे. मी गॅस बंद करून घेतलेला आहे आणि बघा किती मस्त दिसते, सुरेख दिसते असं आंबट आपलं तयार झालेलं आहे. कैरी पण मस्त शिजलेली आहे. तर आता आपण यावर कोथिंबीर घालून मस्तपैकी आंबट गार्निश करून घेऊयात. आता हे आपलं आंबट खाण्यासाठी तयार झालेलं आहे. आणि गाईज आंबट जे आहे ना हे गरम गरमच खाण्यात खूप मजा आहे. सो तुम्ही हे गरम गरम चपातीसोबत, भातासोबत किंवा भाकरीसोबत पण सर्व करू शकता. सो रेसिपी जर आवडली असेल तर प्लीज रेसिपीला या व्हिडिओला आपल्या लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.